Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज अंबरनाथ ग्रामीण चे शिवसेना तालुका प्रमुख माननीय बाळाराम कांबळी यांचा वाढदिवस आहे. Nav Kesari परिवाराकडून त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. खरंच बाळासाहेब कांबळे यांनी केलेले जे काम आहे ते अभूतपूर्व काम आहे. वयाच्या अल्प काळामध्ये जे समाजाशी केलेलं जे योगदान आहे, समाजामध्ये विविध कामे राबवून समाजाची जी एकरूपता राखण्याचा जे त्यांनी प्रयत्न केलेला आहे, संघर्षमय आयुष्य आणि संघर्षमय वाटचाल करत असताना जीवनाचा एक इतिहास बनवणारे आमचे सहकारी मित्र बाळाराम कांबळी साहेब यांना Nav Kesari वृत्तसमूह आणि Nav Kesari न्यूजकडून लाख लाख शुभेच्छा.
Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत अंबरनाथ शहरामध्ये. अंबरनाथ शहरामध्ये आज आपण एक अशा दिग्गज व्यक्तीला जी कर्तृत्वानं आणि नेतृत्वानं संपूर्ण अंबरनाथ शहराचं, त्याचबरोबर बदलापूर शहराचं ज्याने प्रेम कमवलं, ज्या कर्तृत्वान शैलीनं संपूर्ण अंबरनाथ शहराला, बदलापूर शहराला एक नवी दिशा दिली, नवीन वळण दिलं, अशा आपण कर्तृत्वान आणि नेतृत्वशील बाळाराम जगन कांबरी ह्यांना आपण भेटणार आहोत. ह्यांचं जे कर्तृत्वशील आणि नेतृत्वशील जे काम आहे, आयुष्यातील सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात. शून्याला आकार देणारे आपण खूप माणसं पाहिले जातात, पण बाळाराम यांच्या रूपानं संपूर्ण बदलापूर शहराला एक नवीन दिशा, नवीन दर्जा प्राप्त झालेला आहे. ही व्यक्ती अतिशय अल्प कुटुंबातून जन्माला आली. आल्यानंतर वीटभट्ट्याच्या व्यवसायातून मामाला सहकार्य, मामाचा सहकार्यांचा हात होता. अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये आणि संपूर्ण आज ह्या बदलापूर अंबरनाथचं प्रेम कमवून ही व्यक्ती आज संपूर्ण अंबरनाथ शहरांचं एक श्रद्धास्थान बनलेले आहे. माणसाचं आयुष्य वेगवान असावं, पण त्याचं जे कर्तृत्वान पावलं असतात ती खूप काय सांगून जातात. अशा वेगवान आणि नेतृत्वशील आणि कर्तृत्वशील आज व्यक्तींना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याबद्दलच्या जीवन गाथा आहेत, जीवन गौरव आहे. संपूर्ण नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला ह्या व्यक्तीचा हवाय वाटेल. सर्वसामान्य कुटुंबात आल्यानंतर आणि आपल्या आयुष्याची जी शिदोरी असते, आयुष्यातली जी प्रगती असते, आयुष्यातली जी उन्नती असते, ते आईवडिलांचं स्वप्न साकार करणारी जी पिढी असते आणि त्यातलीच ही जी व्यक्ती आहे. खरं म्हणायला गेलं तर आज आम्ही भाग्यशील आहोत की अशा मान्यवरांशी, अशा व्यक्तीशी आम्हाला भेट घ्यायला भेटली आणि म्हणूनच आज आम्ही कांबरी साहेबांच्या ऑफिसला आलो आणि त्यांच्याशी दिलखुलास आम्ही गप्पा मारणार आहोत. खरंच आज ह्या कर्तृत्वशाल आणि नेतृत्वशील माणसाला आमच्या Nav Kesariचा सलाम. ज्याने वेळोवेळी सहकार्य केलं. आज ह्या प्राण्यांचं जे अनाथालय आहे, अपघातग्रस्तांचं जे ठिकाण आहे, ह्यांना मोलाचं सहकार्य केलं. खरं कांबरी साहेबांचं जे काम आहे हे खूप प्रचंड आणि वेगवान असं काम आहे. मी साहेबांना विचारू शकतो की साहेब, खरंच ही संकल्पना आणि लोकांना ही समाजसेवा करण्याचं जी परमेश्वरानं आपल्याला एक खूप मोठी योगदान दिलेलं आहे, ते काय सांगू शकाल सर आपण?
बघा, जो माणूस कष्ट करून पुढे येतो त्याला नक्कीच जाणीव आणि उणीव असते सगळ्या गोष्टीची. आम्ही इथे कष्टातनं गरिबीतनं वर आलेलो माणसं आहेत. त्याच्यामुळे आम्ही राजकारणात आल्यावर साहेबांचं ब्रीद वाक्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली. आज आम्ही तुम्ही या ब्रिज संदर्भात इथे आले का बा तुम्ही हा ब्रिज बांधून दिला. गणराज जैन हे आमचे मित्रच आहेत, ते आम्ही बघतो इथे माझा फार्म हाऊस, माझा घर आहे, इथनं ते दररोज जातात येतात, चिखलातनं जात होते. आज मला सांगा, आजच्या जगात माणसाचा ॲक्सिडेंट झाला रस्त्यावर तर जत्रा जमते, त्याला कोण हात लावत नाही. मी तसं करत नाही, मी तर पहिले माझी गाडी मागली तरी चालतो, त्याच्यात टाकून नेतो. असाच ज्या माणसाला माणूस विचारत नाही अशा युगामध्ये ते आज अनाथ प्राण्यांचा, ज्या प्राण्याचा ॲक्सिडेंट होतो त्याचा संगोपन करतात, ते स्वतः ते सर्व त्याचा उपचार करतात. आजच्या जगात अशी माणसं मिळत नाही. आता मला एक आवड आहे समाजसेवेची आणि जी माणसं असं कार्य करतात त्यांच्याबद्दल खूप आवड आहे. म्हणून मी ते लोकं खूप त्रासाने, त्यांना रस्ता नाही जाण्यासाठी मी माझ्या इथनं रस्ता पण त्यांना जायला दिलेला आहे. आणि ते इथनं जात होते, मला ते बघवत नव्हता. मागच्या वेळेस महालक्ष्मी ट्रेनचा तुम्ही ऐकून असाल, त्यावेळेस त्यांचे काही प्राणी पुरामध्ये वाहून गेले, ते आम्हाला पण बघवलं नाही, राहवलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, आता पुढच्या वेळेस कधी अतिप्रसंग जर आला, पाठीमागे नदीच्या जवळ त्यांचं आहे, मग येण्या जाण्यासाठी धावपळ नको आला, म्हणून ते सुद्धा एकदम त्रासातून हे चिखलातनं जात असायचे. इतर उन्हाळी थोडा सुक्का असतो ठीक आहे, पण पावसाचे तर खूप हालत खराब व्हायची, ती मला बघवली नाही. म्हणून मी माझ्या स्वखर्चाने तो ब्रिज त्यांना शब्द दिला होता का मी बांधून देईन. पण बघा आम्हाला पण वेळ नसते, कधी मी कोणाला फोनवर सांगितलं पुन्हा फोन करतो तर एवढा बिझी असतो की विसरून जातो. पण ज्या दिवशी आठवण पडेल त्या दिवशी तो काम करतो. त्यांना पण वाटलं होता का दादानी शब्द दिला, दादा विसरेल, पण जेव्हा मला आठवण पडली तेव्हा तो काम मी स्वतः उभा राहून केला, हा त्यांनी डोळ्यासमोर पाहिला. म्हणजे शब्दाची जाण आम्हाला आहे, फक्त वेळ आणि आठवण गडबडी एवढी असते, एवढा व्याप असतो का त्याच्यात कधी माणूस विसरतो. पण करणार नाही दिलेला शब्द, असा कधीच होणार नाही. जो शब्द देऊ तो पूर्ण करू, हीच आमची शिकवण आहे शिवसेनेची आणि आमच्या मनातसुद्धा तीच भरलेली आहे का दिलेला शब्द पाळायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरंच हे होते बाळाराम कांबरी. खरंच यांच्याबद्दल ऐकताना खरंच कधी कधी आम्हालासुद्धा अश्रू अनावर होतात की समाजामध्ये अशी काही गोड माणसं आहेत की ते समाजाच्या कोणत्या पातळीवर जाऊन काम करतील सांगू शकत नाही. आज विविध संघटना महाराष्ट्राभर जगभरात काम करत आहेत, पण त्यांच्या पाठीशी हात कोण दिली जात नाही. पण इथं खरंच कर्तृत्वान माणसाच्या पाठीमागे जी थाप असते ती बाळासाहेब कांबरींची. नेहमीची व्यक्ती लोकांना शून्यातून जो पुढे येणाऱ्या गोष्टीला नेहमी मार्ग दाखवत असतो. गरीबातल्या गरीब माणसाला मदत करण्याची त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांची जी संकल्पना आहे, ते आचाट आहे. आता प्राणी संग्रहालयांच्या ज्या आपण पाहिलं, आजचा जो विषय होता जैन साहेबांना कुटुंबांना केलेले, जैन साहेब बी आज भारावून गेले. अनेक संस्था जगभरात काम करत आहेत, पण काम करणाऱ्या कर्तृत्वान माणसाच्या पाठीमागं कुठं उभं राहायचं फक्त हे कांबरी साहेबांनाच माहीत आहे. कारण शून्याची किंमत ही कुणाला कळते? ज्यानं शून्य पाहिलं आहे. म्हणूनच शून्याची किंमत सगळ्यात मोठी आहे. आणि आज त्याच रूपानंच आज बाळासाहेब कांबरी यांच्या आम्ही ठिकाणी भेट दिली. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी, आज कोरोनाचा काळ आहे, संपूर्ण जगात कोरोनाची महामारी आहे, आणि हे सगळं करताना आपल्या ग्रामीण भागामध्ये लोकांच्यापर्यंत ती सुविधा, आरोग्याची तपासणी असेल ती सुविधा पुरवली पाहिजे. आपण पाठीमागच्याच एका मुलाखतीमध्ये आपण पाहिलं होतं, आपण समाजाचे देणे आहोत. आदिवासी पाड्यावर जाऊन मिठाईचं वाटप असेल, दिवाळी उत्सव असेल, दिवाळी उत्सव काही दिवसांहून ठेपला आहे. अनेक संघटना जगभरात काम करतायत, पण बाळासाहेब कांबरींचं जे काम आहे ते खरंच अविरत काम आहे. अशी माणसं ह्या खरंच जन्मभूमीमध्ये आहेत आणि आपल्या कर्मभूमीचा जो त्यांचा इतिहास आहे हा वेगवान म्हणावा लागेल. आज ह्या ठिकाणी आपणाला आपण सगळं बघितलं आहे, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लोकांना अनेक तिथून आरोग्याच्या विविध काय समस्या असतील त्या लोकांच्या आपण पोचणार. आणि काही वेळात आपण इथं आज ह्या आरोग्य शिबिराला भेट देऊन बाळासाहेब कांबरे यांच्या जीवनगाथा आणि त्याचबरोबर जीवन प्रवास आहे आपण दाखवून देणार आहोत असं म्हणायला नाही. कॅमेरामॅन मिताली भाटकरचं मी रिपोर्टर सागर पाटील, बदलापूर.